आळंदीजवळ इंद्रायणी नदी पुन्हा एकदा फेसाळली आहे. नदीतलं केमिकलयुक्त पाण्यामुळे फेस येतोय आणि प्रदूषणावर, या नदीच्या प्रदूषणावर अजूनही कुठलाही तोडगा निघालेला नाहीये. वारंवार खरं तर हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. इंद्रायणी नदी वारंवार फेसाळते आहे, तात्पुरते उपाय केले जातात. आळंदीकर वारकऱ्यांच्या मागणीला अजूनही यश आलेलं नाहीये, हेच या दृश्यांमधून दिसून येत आहे. लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेली इंद्रायणी नदी आळंदीमधली दृश्य आहेत, पुन्हा एकदा फेसाळल्याचं हे चित्र दिसतंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आश्वासनानंतर सुद्धा इंद्रायणी नदीच्या प्रदूषणावर कुठलाही तोडगा अजून निघालेला नाहीये. पिंपरी चिंचवड आणि इंद्रायणी नदीच्या परिसरातल्या अनेक कंपन्या या केमिकलयुक्त पाणी इंद्रायणी नदीमध्ये सोडत असल्याचं वारंवार स्पष्ट होऊन सुद्धा या कंपन्यांवर कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाहीये. त्यामुळे सातत्यानं इंद्रायणी नदीमध्ये फेस निर्माण होण्याच्या घटना घडत असतात. या प्रदूषणयुक्त पाण्यामुळे भाविकांच्या आरोग्याशी आणि या शहरामधल्या आजूबाजूच्या गावकऱ्यांना जिथे जिथे इंद्रायणी नदीचं पाणी पोहोचतं अशा सर्वच लोकांच्या आरोग्याचा प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित होतोय.